अलका IVF वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि IVF साठी गेल्या 20 वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क Tidke hospital, Barshi road, Beed.
Beed जिल्ह्यातल्या कारखान्यांच्या इतिहासात पहिल्यांदाच शेतकऱ्यांची पोरं एकत्र आली, ऊस दरासाठी आंदोलन पुकारलं आणि 9 दिवस कारखान्याचं क्रशिंग बंद पाडलं. रस्त्यावर फिरणारे ट्रॅक्टर उभा केले, ऊसतोड बंद झाली आणि कारखान्याच्या चिमणीतून निघणारा धूरही थांबला. मात्र कारखानदारांनी सांगून टाकलं की जो दर देण्याची मागणी होतीये ती मान्य करण्यासारखीच नाही आणि यावर्षीचा ऊस जर शेतात राहिला तर त्याला शेतकरी नेतेच जबाबदार असतील. यानंतर वातावरण आणखी चिघळलं आणि शेतकरी ताकदीने मैदानात उतरले. तिकडे जरांगे पाटलांनीही जाहीर केलं की कारखानदारांना ऊस तर न्यावाच लागेल आणि प्रश्न नाहीच सुटला तर मलाही यात उतरावं लागेल. अखेर चारही बाजूंनी दबाव वाढला आणि कारखानदारांनी 2400 वरून 2700 पर्यंत भाव देण्याची तयारी दाखवली. शेतकरी 3000च्या मागणीवर ठाम होते. अखेर मधला मार्ग निघाला आणि 9 दिवसानंतर हे आंदोलन सुटलं. पण बीडमधले शेतकरी कारखानदारांना न घाबरता पहिल्यांदाच का मैदानात उतरले? 9 दिवसांच्या असहकार आंदोलनातून नेमकं काय पदरात पडलं आणि 3000ची जी मागणी होती त्याचं नेमकं काय झालं तेच या व्हिडिओत मी सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. बीडच्या कारखानदारांनी गेल्या वर्षी 2700चा भाव देऊन ऊस घेतला, कारण ऊस कमी होता आणि क्रशिंगसाठी आणखी ऊसाची गरज पडणार होती. यात राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांचा लोकनेते सुंदरराव सोळंके कारखाना, पवार गटाचे नेते मोहन जगताप यांचा छत्रपती कारखाना आणि NSL कंपनीचा माजलगावमधील जय महेश अशा प्रमुख 3 कारखान्यांचा समावेश यात होता. मात्र यावर्षी ऊस जास्त आहे आणि लवकरात लवकर ऊस घालवणं ही शेतकऱ्यांची गरज आहे. हे पाहून सर्वच कारखान्यांनी गेल्या वर्षीपेक्षाही कमी म्हणजे 2400 ते 2500च्या दरम्यान दर जाहीर केला आणि शेतकऱ्यांची अडवणूक केली. यावर्षी आधीच पावसाने शेतीचं प्रचंड नुकसान झालंय, शेती खरडून गेली आहे आणि पदरात काही पडलेलं नसल्यामुळे जी काही मदार आहे ती फक्त ऊसावरच आहे. मात्र कारखान्यांनी जाहीर केलेला दर पाहून शेतकरी प्रचंड संतापले आणि असहकार चळवळ सुरू केली. माजलगावमधील शेतकरी पुत्राजय राऊत यांनी सगळ्यात आधी यशवंत गुळ युनिट बंद पाडलं आणि या आंदोलनाची वात पेटली, कारण याच गुळ युनिटने गेल्या वर्षी 2700 ऊस घेतला होता आणि यावर्षी 2400चा भाव जाहीर केला. याच पद्धतीने शेतकरी एक होत गेले आणि वडवणी, धारूर, माजलगाव हे 3 तालुके आंदोलनाचे केंद्र बनले. या काळात शेतकऱ्यांनी कोणताही हिंसाचार करायचा नाही ही ठाम भूमिका घेतली. ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर हे सुद्धा गरीब शेतकऱ्यांचेच आहेत आणि त्यांचं नुकसान हे शेतकऱ्यांचंच नुकसान आहे, हे सोशल मीडियाच्या माध्यमातून या नेत्यांनी प्रभावीपणे सगळ्यांपर्यंत पोहोचवलं. ज्यांनी ऊस नेण्याचा प्रयत्न केला त्यांच्या ट्रॅक्टरची फक्त हवा सोडण्यात आली आणि सगळी ऊस वाहतूक ठप्प झाली. परिणामी तीनही कारखान्यांचं क्रशिंग बंद पडलं. अशातच शेतकरी प्रतिनिधी जरांगे पाटलांच्या भेटीला गेले आणि यात लक्ष घालण्याची मागणी केली. जरांगे पाटलांनीही ठामपणे सांगितलं की कारखानदारांना शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकावंच लागेल. सहकार मंत्र्यांना बोलून बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वात तातडीची बैठक लावली गेली. मात्र त्या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. या काळात story.comने शेतकरी नेत्यांची भूमिका, त्यावर कारखानदार म्हणून प्रकाश सोळंके यांचं मत, याशिवाय एवढंच नाही तर शेतकऱ्यांची जरांगे पाटलांकडे जी मागणी होती त्यावर पाटलांचंही मत, या भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या. पहिली बैठक निष्फळ ठरल्यानंतर दुसरीकडे बजरंग सोनवणे यांच्या येडेश्वरी शुगर्सनं 2900 रुपयापर्यंत भाव देण्याची तयारी दाखवली. मराठवाड्यातलाच एक कारखाना 2900 रुपये भाव देऊ शकतो म्हणजे बाकी कारखान्यांनाही शक्य आहे हे शेतकऱ्यांना पटलं आणि आंदोलन अधिक तीव्र झालं. आठवडाभरापासून सुरू असलेलं आंदोलन आणि शेतकऱ्यांचा संताप पाहून प्रकाश सोळंके यांनीच पुढाकार घेतला आणि बैठक लावली. मंगळवारच्या संयुक्त बैठकीत शेतकरी नेते, शेतकरी प्रतिनिधी, तेलगाव कारखान्याचे संचालक प्रकाश सोळंके, छत्रपती सहकारी कारखान्याचे उपसंचालक मोहन जगताप, जय महेश कारखान्याचे KM मूर्ती या सगळ्यांनी हजेरी लावली. शेतकरी नेते पहिली उचल 3000ने द्या या मागणीवर ठाम होते. मात्र कारखान्यांनी 2775 रुपये प्रतिटन आणि पुढील हप्ता रेव्हेन्यू शेअरिंग तत्वावर देण्याची तयारी दाखवली. जे कारखाने आठवडाभरापूर्वी 2400पेक्षा जास्त भाव परवडत नाही सांगत होते त्यांनी स्वतःहून 2775ची तयारी दाखवली. बाय प्रॉडक्ट नसलेल्या छत्रपती कारखान्याने 2750 म्हणजे बाकी दोन कारखान्यांपेक्षा टनामागे 25 रुपये कमी देण्याची सवलत मागितली, जी शेतकऱ्यांकडून मंजूर केली गेली. कोणतंही आंदोलन किती दिवस लांबायचं हा निर्णय त्या आंदोलनाला यश मिळण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो. या आंदोलनात शेतकरी नेत्यांनी कधी नव्हे तेवढा भाव मिळतो हे मान्य केलं आणि टनामागे 362 रुपये एवढा फायदा फक्त आठवडाभरात करून घेतला. पहिला हप्ता शेतकऱ्यांचा प्रतिटन 2775 रुपये याप्रमाणे जमा होईल, तर पुढील हप्त्यासाठी कारखान्यांनी रेव्हेन्यू शेअरिंगचा फॉर्म्युला मान्य केला. ऊसाला भाव देण्यासाठी देशात FRP formula आहे, त्यानुसार रिकव्हरीवर आधारित भाव कारखाने देतात. 1 टन ऊसामागे किती किलो साखर निघते त्याला रिकव्हरी म्हणतात, जी मराठवाड्यात साधारणतः 9.5 ते 10% म्हणजे 1000 टनामागे 90 ते 100 किलो साखर निघते असं कारखान्यांचं म्हणणं आहे. मात्र ही रिकव्हरी अत्यंत कमी दाखवली जाते आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात शेतकऱ्यांची लूट केली जाते असं शेतकरी सांगतात. कारण पश्चिम महाराष्ट्रात 10 ते 12 रिकव्हरी दाखवून 3500 रुपये ऊसाचा दर आहे, तर मराठवाड्यात हा फरक टनामागे 1000 रुपयांचा होता. त्यामुळे रेव्हेन्यू शेअरिंग हा फॉर्म्युला वापरायचं ठरलं. यानुसार कारखान्याला साखर विक्रीतून जेवढं उत्पन्न मिळतं त्यातलं 70% आणि इथेनॉल सारख्या बाय प्रोडक्टमधून मिळणारं 75% उत्पन्न शेतकऱ्यांना दिलं जातं. मात्र कारखाने उत्पन्न खरोखर जेवढं मिळतंय तेवढं दाखवतात का, हाही त्यातला मोठा प्रश्न असतो. ऊसतोड कामगारांचे वाढलेले दर, वाढते वीज दर, शिवाय गेल्या 6 वर्षांपासून असलेले साखरेचे स्थिर दर यामुळे कारखान्यांचंही उत्पन्न वाढत नाही. या कारखान्यांच्याही काही अडचणी आहेत. साखरेचे दर वाढले तर रेव्हेन्यू शेअरिंगनुसार शेतकऱ्यांनाही त्याचा थेट फायदा होऊ शकतो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. कारखान्यांनी 2775चा भाव देण्याची तयारी दाखवल्यानंतर आता प्रश्न उरतोय तो गुऱ्हाळांचा. गूळ निर्मिती करण्यासाठी या गुऱ्हाळांवरही मोठ्या प्रमाणात ऊस घातला जातो. मात्र गुऱ्हाळांनी अजूनही वाढीव दर देण्याची मागणी किंवा तयारी दाखवलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की कारखान्यांनी दिलेला ऊस भाव जर गुऱ्हाळाने दिला नाही तर त्यांना ऊस द्यायचा नाही, तो ऊस कारखान्यावर घालायचा. या आंदोलनाच्या निमित्ताने बीडमधील शेतकरी पहिल्यांदाच एकत्र आले आणि मागण्या मान्य झाल्या. त्यात यापूर्वीच्या ऊस दरातला फरक मंजूर करून घेणं ही सुद्धा एक प्रमुख महत्त्वाची मागणी होती. पश्चिम महाराष्ट्रातले सहकारी साखर कारखाने हे शेतकऱ्यांच्या हितासाठी होते आणि तिथे शेतकऱ्यांचं हित खऱ्या अर्थाने जपलं जातं. त्यात जर कारखान्यांनी चूक केली तर राजू शेट्टींसारखा नेताही पश्चिम महाराष्ट्रात आहे. मात्र मराठवाड्यातले कारखाने निवडणुकीची एक मोठी यंत्रणा म्हणून वापरले जातात. ज्या भागातून मतदान नाही झालं किंवा कमी झालं तिथला ऊस न नेण्यापर्यंत हे कारखाने मजल मारतात. त्यामुळे वाढीव दर देण्याविषयी बोलण्याची आजपर्यंत हिंमत कुणीच केली नव्हती. मात्र या युवा शेतकरी पुत्रांनी आंदोलन हातात घेतलं आणि कारखान्यांची मक्तेदारी मोडीत निघाली. या आंदोलनावर तुमचे मत जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.